नमस्कार, मी वैद्य इंदिरा साठे, वात्सल्य गर्भसंस्कार या आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीसीओडीची नेमकी कारणे काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. ही कारणे पूर्ण व्यवस्थित माहिती होण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याच पद्धतीने पीसीओडीच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा. PCOD होण्याची नेमकी कारणे काय आहेत ते आपण पाहूयात. पीसीओडीची संप्राप्ती म्हणजेच पॅथॉलॉजी लक्षात घेतली असता पीसीओडीमध्ये पुढील प्रमाणे दृष्टी दिसते. दोषांमध्ये वातदुष्टी व कफदुष्टी दिसते. त्याच पद्धतीने धातूंमध्ये रसदुष्टी आणि मेददुष्टी दिसते आणि त्याच पद्धतीने अग्नीची दृष्टी पण आपल्याला पीसीओडीमध्ये दिसते. आता ह्या सर्व दृष्टी होण्याची जी कारणे आहेत तीच कारणे PCOD होण्यामध्ये मदत करतात. तर ती कोणती आहेत ते आपण पाहूयात. प्रथम आपण वातदुष्टी होण्याची नेमकी काय कारणे आहेत ती पाहूयात. खरं तर शरीरामध्ये वातदोषांचा जो कक्ष आहे त्याच्यामध्ये रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम येत असते. रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमची जी मेन कामं आहेत ती वातदोषावर अवलंबून असतात. तर हे हा वातदोष दुष्ट झाल्यामुळे काय परिणाम होतो व त्याची कोणती कारणे आहेत ती आपण पाहूयात. वातदुष्टीचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे कॉन्स्टिपेशन. फिक्स वेळेला पोट साफ न होणे, रात्री पुरेशी झोप न घेणे हे देखील वातदुष्टीचं कारण आहे. अधिक श्रम करणे, खूप प्रवास करणे याने देखील वातदुष्टी होते. अतिशय कोरडे अन्न खाणे, द्रव पदार्थ व स्निग्ध पदार्थ याचा समावेश आपल्या आहारामध्ये न करणे हे वातदुष्टीचे कारण आहे. अति थंड पदार्थ पिणे किंवा अतिथंड पदार्थ वारंवार खाणे, त्याच पद्धतीने मल, मूत्र व अधोवात म्हणजे गॅसेस याचा अवरोध करणे, म्हणजे त्याचा कॉल आलेला असताना ते बाहेर न टाकणे. मग तुम्ही क्लासेसमध्ये असाल किंवा कोणत्या कामात व्यस्त असाल, कोणाचाही कॉल आला तर तो अटेंड न करता आपण त्याचा अवरोध धरून ठेवतो, याने देखील वातदुष्टी होते. आता ही वातदुष्टी झाल्यामुळे त्याचा परिणाम मासिक पाळीवर होतो व त्यानंतर PCOD आपल्याला बघायला मिळतो. त्याच पद्धतीने आता कफदुष्टीची काय कारणं आहेत ती आपण पाहूया. दिवसा झोपणे हे कफदुष्टीचं मुख्य कारण आहे किंवा सूर्योदयानंतर झोपणे, कारण दिवसा जर झोपले किंवा सूर्योदयानंतर झोपलो तर विकृत कफ हा शरीरामध्ये जमा होतो व त्याच्यामुळे कफदुष्टी होते. त्याच पद्धतीने जेवल्या जेवल्या लगेच झोपणे किंवा एका जागेवर बसणे याने देखील कफदुष्ट होतो. रात्रीच्या वेळी उशिरा जेवणे व लगेच झोपणे, त्याच पद्धतीने रात्रीच्या वेळी आहारामध्ये दह्याचा समावेश करणे, आंबवलेले पदार्थ, क्लिन्नता पाणी असलेले पदार्थ जास्ती प्रमाणात खाणे व लगेच झोपणे याने देखील कफ दुष्ट होतो. आता आपण धातूंमध्ये रस आणि मेदधातूची दृष्टी ही PCOD मध्ये आपल्याला दिसत असते, तर त्याची कॉमन कारणं काय आहेत ती आपण पाहूयात. प्रथम आपण रसदुष्टीची कारणे पाहूयात. रसदुष्टीचं मुख्य कारण म्हणजे स्ट्रेस घेणे किंवा मानसिक ताण असणे, आपल्या क्षमतेपेक्षा आपल्या बलापेक्षा अधिक श्रम करणे, त्यामुळे देखील रसदुष्ट होतो. त्याच पद्धतीने मासिक पाळी चालू असताना काही रजस्वला परिचर्या म्हणजेच मासिक पाळीची जी काही परिचर्या आहे, रुटीन आहे, ते कसं असावं हे आपल्या पूर्वी आपले पूर्वजही फॉलो करत होते व आपल्या ग्रंथातही ते दिलेलं आहे. ते फॉलो न केले म्हणजे रजस्वला परिचर्या फॉलो न केल्यास रसदुष्टी होते, कारण रसातनच गर्भाशय व इतर रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचं पोषण होत असतं. तर ती कोणती आहेत रजस्वला परिचर्या? उदाहरणार्थ मी देते की पाळी आलेली असताना अधिक श्रम करणे, पाळी आलेली असताना जागरण करणे, पाळी आलेली असताना व्यायाम करणे, प्रवास करणे, स्ट्रेस घेणे, हे सर्व रसदुष्टीची कारणे आहेत. आता आपण मेदोदुष्टीची कारणे बघूयात, म्हणजे मेदसंचयाची कारणे. कारण मेदसंचय जर शरीरामध्ये झाला तर सर्वात महत्त्वाचं होतं ते त्या ठिकाणी ओव्हरीजमध्ये गाठी निर्माण होतात, कारण फॅट्स जमा होत असतं. तर मेददुष्टीची महत्त्वाचं कारण म्हणजे वारंवार पचायला जड असे अन्न खाणे, आंबवलेले पदार्थ, पॅक्ड फूड, फास्ट फूड, मैदा असणारे पदार्थ हे वारंवार खाणे, व्यायामाचा अभाव असणे हा देखील मेददुष्टी किंवा मेदसंचय होण्याचं खूप महत्त्वाचं कारण आहे. त्याच पद्धतीने गोड पदार्थ म्हणजे कॅडबरी, चॉकलेट्स हे अधिक प्रमाणात मुलींना वारंवार खायला देणे येणे देखील मेदोदुष्टी होते, कारण त्याने एक्स्ट्रा कॅलरीज आपल्या शरीरामध्ये डिपॉझिट होत असतात. आता आपण अग्नी हा महत्त्वाचा घटक आहे शरीरामध्ये व अग्नीमुळे सर्व दोषांचे पोषण होत असते, सर्व दोषांना आहारच मिळत असतो. ह्या अग्नीची जर दृष्टी झाली तरी PCOD होण्याचे कारण त्या ठिकाणी घडते. तर अग्निदुष्टीची कोणती कारणं आहेत ती आपण पाहूयात. तर महत्त्वाचं अग्निदुष्टीचं कारण म्हणजे अग्नी उपस्थित असताना म्हणजे भूक लागलेली असताना न जेवणे किंवा भूक नसताना जेवणे, म्हणजे अग्नी उपस्थित असताना त्याला काम न देणे व तो नसताना त्याला उगीचच काम देणे, म्हणजे भूक नसताना खाणे किंवा आधीचं पचलेलं नसताना पुन्हा पुन्हा आवडीचा पदार्थ आहे म्हणून वारंवार खाणे येणे देखील अग्निदुष्टी होते. अशी अग्निदुष्टीची आणखीन बरीच कारणं आहेत. विरुद्ध आसन, विरुद्ध आहार हा अग्निदुष्टीचा महत्त्वाचा कारण आहे. विरुद्ध आहार म्हणजे काय की विरुद्ध गुणधर्म असणारे पदार्थ एकत्र करून खाणे. आता हल्ली हॉट ब्राउनी नावाचा पदार्थ खूप फेमस आहे. म्हणजे काय, यामध्ये काय होतं की त्या ठिकाणी आईस्क्रीम असतं व त्या ठिकाणी हॉट चॉकलेट त्यावर पोर केलं जातं जे गरम असतं. आईस्क्रीम गार असतं व त्याच्यावर हॉट चॉकलेट पोर केलेलं असतं, म्हणजे या ठिकाणी गार व गरम हा पदार्थ एकत्र केला जातो. तुम्ही खाताना आधी तो तुम्हाला गरम लागतो आणि नंतर त्याचा थंडावा फील होतो. म्हणजे अग्नीचं कन्फ्युजन होतं, अरे गार आले की गरम आले, कारण गार पचवायला वेगळा अग्नी लागतो आणि गरम पचवायला वेगळा अग्नी लागतो. अग्नीची क्षमता वेगवेगळी असते, त्यामुळे कच्चं आणि शिजवलेलं पदार्थ एकत्र करून खाणे म्हणजे काही कच्चे पदार्थ आणि काही शिजवलेले पदार्थ हे जरी खाल्ले तरी त्याने सुद्धा ते विरुद्ध गुणधर्माचे होते. दूध आणि फळे एकत्र खाणे, दूध आणि अंडी एकत्र खाणे, दही गरम करून खाणे, दह्यामध्ये मीठ तिखट टाकून खाणे, हे देखील अग्निदृष्टी होण्याचं महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर विरुद्ध दिनक्रम पाळणे याने देखील अग्निदृष्टी होते. आता विरुद्ध दिनक्रम म्हणजे काय? आपल्याकडे दिनचर्येचा काहीतरी क्रम सांगितलेला आहे, तो न पाळणे म्हणजेच खाऊन अंघोळ करणे, खाऊन व्यायामाला जाणे, ही विरुद्ध दिनक्रम झाला. म्हणजे आधी व्यायाम करायला पाहिजे आणि मग खायला पाहिजे, जे असा दिनक्रम आहे. पण तसा न पाळता उलटी क्रिया करणे, काहीतरी उलटं सुलटं तुम्ही पाळता त्याच्यामुळे अग्निदृष्टी होते. तर अशी ही आपण काही कारणं बघितलेली आहेत. आणखी बरीच कारणं आहेत, तरी मी तुम्हाला पीसीओडी होण्यासाठी काय महत्त्वाची कारणं आहेत ती सांगितलेली आहेत. याच्यामध्ये सगळीच कारणं प्रत्येकामध्ये व्हायला पाहिजेत असं नाहीये, तर काही कारणं होतात व काही नाही होत. तर जी कारणं त्या मुलींकडनं किंवा त्या स्त्रियांकडनं होतात त्या पद्धतीने त्यांची संप्राप्ती जाते, त्यामुळे चिकित्सा ही प्रत्येकाची वेगळी असते. तर आपण आता पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये पीसीओडी झाल्यास कोणते साईन सिम्पटम्स मुलींमध्ये दिसतील ते पाहूया. धन्यवाद.